नमस्कार. अं, तर अं, तुमचं नाव सांगा काका.
संतोष गोविंदराव नाळे.
म्हणजे तुम्ही चिया लागवड किती एकर केली?
अडीच एकर.
कशा प्रकारे तुम्ही लागवड केली, म्हणजे ट्रॅक्टरने केली की ह्याच्या- ते बियाणं लागलं?
त्या पाच किलो.
पाच किलो बियाणं लागलं समजा. हे हेक्टरी म्हणजे एक हेक्टर अडीच एकर तुमचं चिया लागवड आहे.
हे हेक्टर हो. हां.
तर हे अतिशय चांगलं निघालं आहे चिया लागवड. तर सर्वप्रथम आपल्या वाई या गावामध्ये संतोषजी ना, तर याला खत किती लागलं? म्हणजे आपण दोन किलो तुम्ही पाच किलो बियाणासाठी खत किती वापरलं?
प पंचवीस किलोची बॅग एक.
पंचवीस किलोच्या एका बॅगमध्ये आपण दोन किलो चिया, दोन किलोमध्ये म्हणजे एका एकरासाठी असं.
दोन किलो चिया. एका एकरासाठी.
आणि आता यातले
आठ दिवस झाले आज.
असं काय, बरं बरं बरं. तर अतिशय उत्कृष्ट असं उगवण झालं आहे चियाचं. आणि सोबतच अडीच एकर यांनी चिया लागवड केली आहे. आणि याला बिया कोणतंही जनावर खात नाही आणि कोणताही असा जास्त पाण्याची आवश्यकता नाही. आता दोन सात दिवसात झाला आहे तरी अतिशय चांगलं उगवण क्षमता झाल्यामुळं सोबतच यांनी खत वगैरे जे दिलं त्याच्यामुळे याला पुन्हा खत टाकायची गरज नाही आपल्याला.
नाही नाही.
एकदाच आता फक्त एक फवारणी आणि हे खत.
हो.
आणि हे पीक आहे एकशे वीस दिवसाचं, तर त्याच्यामुळं जास्त फवारणीचाही खर्च लागत नाही. अतिशय कमी खर्चामध्ये चिया हे पीक येते. मग प्रत्येक शेतकऱ्यांना गव्हाला पर्याय म्हणून किंवा रब्बी हंगामामध्ये आपण चिया लागवड केली पाहिजे. कट करा.